सोलापूर थंडी गायब, हिवाळ्यात पावसाची एन्ट्री. पुढील तीन दिवस राज्याला येलो अलर्ट जारी. महाराष्ट्रातील नागरिकांना गुलाबी थंडी अनुभवाच्या दिवसात पावसाळ्याचा आनंद घेताना दिसत आहे. डिसेंबर म्हणजे थंडीचे दिवस सुरू असताना गेले दोन दिवस राज्यात पावसाने हजेरी लावली. त्यामुळे आता कधी थंडी तर कधी आभाळ अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान आता कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे आता पुढील तीन दिवस राज्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. गेले दोन दिवस राज्यात पाऊस पडत आहे. त्यामुळे आता थंडीचा जोर कमी झाला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटांसह आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस एवढा असेल. यामध्ये सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे शहर आणि जिल्ह्यातही पुढील दोन दिवस हवामान कोरडे तर दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. तर गोंदिया जिल्ह्यात चार ते पाच दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. मात्र या अवकाळी पावसांमुळे धान्य पिकांबरोबर भाजीपाला आणि तूर पिकांचे नुकसान होणार आहे. त्यामुळे बळीराजाच्या सुखात मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे.